नमस्कार, khanapurlive news पोर्टलमध्ये स्वागत. अन शालेय विद्यार्थ्यांनीच केली रस्त्याची डागडुजी. महाराष्ट्र एकीकरण समिती युवा कार्यकर्त्यांनी केले त्यांचे कौतुक. वरकड पाट्ये रस्त्याची दुरावस्था. खानापूर तालुक्याच्या जंगलपट्ट्यातील नेहमी रस्त्याची समस्या भेडसावणारे गाव म्हणजे वरकड पाट्ये होय. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याच्या दुरुस्तीची हाक शासन दरबारी व लोकप्रतिनिधींच्याकडे करूनही रस्ता अर्धवट आहे. गावापर्यंत येणारी बस कधी बंद होईल सांगता येत नाही, पण आम्हाला शाळेला जाण्यासाठी आमचा रस्ताच आम्ही करावा लागणार अशी वेळ शालेय विद्यार्थ्यांच्यावर येते तेव्हा प्रशासनाची कीव आली तर यात नवल नाही. अशाच प्रकारे वरकड पाट्ये गावाला जोडणाऱ्या रस्त्याची झालेली दुरावस्था ना कोणी लोकप्रतिनिधी ना गावकरी करत नाहीत. रस्ता खराब झाल्याने गावाला येणारी बस कधी बंद होईल हे सांगता येत नाही, याची चिंता शाळकरी मुलांनाच. रस्त्यावर पडलेले खड्डे व निसरडीची वाट पाहता अनेक वेळा दुचाकीधारकांचे होणारे अपघात काही कमी नाहीत. पण शाळकरी मुलांना पायी चालत जाताना किंवा बस चुकल्यास ये जा करताना होणारी अडचण ही कोणी दूर करेनात. यामुळे त्या बालचिमुकल्या शाळकरी मुलांना हातात बुट्टी कुदळ घेऊन रस्त्यावरील चिखल हटवण्याची सुचलेली सुबुद्धी त्यांच्या कार्याचे कौतुक करणारी ठरली. शनिवारी शाळा सुटल्यानंतर काही बालशालेय विद्यार्थी हातात कुदळ व बुट्टी घेऊन गावाला जोडणाऱ्या रस्त्यावर पडलेले खड्डे मुजवण्यासाठी पुढे सरसावले. आपल्या वयाची तमा न बाळगता त्या बालकांनी काम करत असताना महाराष्ट्र एकीकरण समितीच्या युवा कार्यकर्त्यांच्या वतीने गावातील शाळकरी मुलांना शालेय वस्तूचे वाटप करण्यासाठी जाणाऱ्या रणजित पाटील, सुनील पाटील, विजय विश्रांत यांच्या निदर्शनाला ते आले व त्यांनी तेथेच त्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना त्याच ठिकाणी शालेयोपयोगी वस्तूचे वाटप करून त्यांच्या कार्याचे अभिनंदन केले. खरं तर या श्रमदानात पाट्ये येथील बालविद्यार्थी विनायक नार्वेकर, अनिल महाजिक, ओमकार डिगेकर, ईशान डिगेकर, बबन डिगेकर, पांडुरंग गावडे आदी विद्यार्थ्यांचा समावेश होता. या विद्यार्थ्यांचे पोट भरून त्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या युवा कार्यकर्त्यांनी कौतुक केले.
गाव कुठलं तुमचं रे? हां, बोला तुम्ही.
शैक्षणिक मुलं आज स्वयंपूर्तीनं जे काम करत आहेत, आम्ही आज महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं प्रत्येक मराठी शाळेमध्ये जे पहिले आणि दुसरीचे विद्यार्थी आहेत त्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यासाठी जात असते वेळी ही मुलं आज इथं आम्हाला काम करते वेळी दिसली. त्यांना आम्ही महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचं स्वागत करतो. कारण या मुलांना शाळेचं आपलं शिक्षण बंद होऊ नये आणि येणारी बस बंद होऊ नये या यासाठी स्वयंस्फूर्तीनं आपलं काम चालू केलेलं आहे. त्याबद्दलही त्यांचं सर्वांचा आम्ही धन्यवाद करतो. आणि या मुलांचं शैक्षणिक भविष्य उज्ज्वल होवो असं आम्ही प्रत्येकाला घ्या.